जागतिक युनेस्को संघटनेने बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्याला दिला जागतिक स्थळाचा दर्जा. आदिवासी बांधव या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित. आपल्या बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जाणार आहे. बागलाणवासियांना तसेच किल्लेप्रेमी यांना आनंदाची बातमी असून जागतिक युनेस्को संघटनेने शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या साल्हेर किल्ल्याला जागतिक स्थळाचा दर्जा मिळाला आहे. म्हणून या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार होण्यासाठी बागलाण तालुक्याचे आमदार दिलीप मंगळू बोरसे व तमाम हिंदुत्ववादी संघटना, मराठा बांधव व आदिवासी बांधव या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार होण्यासाठी आज 12 जुलै ठीक 10 वाजता या ऐतिहासिक साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी नतमस्तक झाले आहेत. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून महाराष्ट्रातील 12 किल्ले, किल्ले साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाली. निश्चितच आपल्या संपूर्ण भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे. या जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाल्याने व्यवसायास देखील संधी उपलब्ध होईल. जिल्हा बागलाणचे आमदार बोलताना म्हटले की आज शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याला जाऊन तेथील पवित्र माती नतमस्तकाला लावून नतमस्तक झालो. शिवरायांच्या एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. यामध्ये साल्हेर किल्ल्याचा देखील समावेश आहे. ही निश्चित मोठी अभिमानाची बाब आपल्या सर्वांसाठी आहे. जगाने देखील या स्थानाचे महात्म्य ओळखले. आता आपली जबाबदारी वाढली आहे या गौरवशाली इतिहासाची जोपासना करण्याची. यावेळी आदिवासी बांधव, शिवप्रेमी, पर्यटक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला बागलाण तालुक्यातील आम जनतेला आवाहन करतो की आपल्या बागलाण तालुक्यात आपल्या सर्वात आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली साल्हेर भूमी म्हणजे साल्हेर किल्ला हा आपल्या जागतिक युनेस्को संघटनेच्या यादीमध्ये पर्यटन म्हणून घोषित करण्यात आला आहे. म्हणून मी माझ्या सर्व बागलाण तालुक्याच्या आम जनतेला असं आवाहन करतो की आपल्या या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावनभूमीत जागतिक युनेस्को संघटनेने पर्यटन म्हणून घोषित केल्यामुळे मी सर्व जागतिक युनेस्को संघटनेचं, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं मनापासून आभार मानतो. आणि मी बागलाणच्या सर्व मित्रांना, सर्व हिंदुत्ववादी संघटनेना आवाहन करतो की उद्या आपल्या या ऐतिहासिक अशा आपल्या या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल असा युनो संघटनेने जो पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं, त्याचं दर्शन घेण्यासाठी उद्या सकाळी मी 10 वाजता आपल्या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी आणि बागलाण तालुक्याच्या शिवप्रेमी संघटनांनी आणि पर्यटनावर ज्यांचं प्रेम असेल ते हजारो अशा आपल्या नैसर्गिकवर जे निसर्गवादी आहेत ते आदिवासी सर्व समाजाला आवाहन करतो की साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी उद्या शनिवार 10 वाजता आपण सर्वांनी तिथं दर्शनासाठी यावं असं मी आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विजय बहिरम, बागलाण.